अमर रहे, अमर रहे, अमर रहे. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा अमर रहे, अमर रहे.
सीताराम येचुरी नेते यांचं निधन झालेलं आहे, काय सांगता?
मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते आदरणीय सीतारामजी येचुरी यांचं काल एम्समध्ये वयाच्या बहात्तराव्या वर्षी निधन झालं. ते एक जे एन यूचे विद्यार्थी होते आणि विद्यार्थी दशेपासूनच ते स्टुडंट्स फेडरेशन ऑफ इंडियामध्ये काम करत होते आणि भारतामध्ये जे अ, ड- भक्कम अशी डावी आघाडी आहे, त्या डाव्या आघाडीचं त्यांनी ए बी बर्धनच्या नंतर त्यांनी नेतृत्व स्वीकारलं आणि एक भक्कम असा डावा पक्ष म्हणून या भारत देशासाठी त्यांनी फार मोठं असं काम केलं आणि एक चांगला असा सर्वासी आणि अ, गोरगरिबाच्या अ, गोरगरिबाच्या हितासाठी लढणारा असा हा नेता हरवला. त्याच्यामुळे आज आम्ही त्यांना इथे सर्व संघटनाच्या वतीने, नांदेडकरांच्या वतीने आज आम्ही त्यांना भावपूर्ण अशी आदरांजली वाहत आहोत आणि एक अ, आपल्या देशाचा एक कर्तृत्वान असा अ, हिरा निखळलेला आहे. अ, त्याच्यामुळं आम्हा सर्वांना शोक होत आहे. आम्ही त्यांना इथे अभिवादन करत आहोत.